घराला शोभा असते ती एका छानशा फर्निचरमुळं. कोणीही घरात आलं की पहिलं बघतं की घरात बसायला जागा कोणती आहे आणि याचसाठी चांगल्या फर्निचरच्या शोधात आपण गेलो होतो कोल्हापूरमधील गांधीनगरमध्ये असणाऱ्या रॉयल सोफा या ठिकाणी. इथं असणाऱ्या व्हरायटी आणि सोफ्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया.
इसमें आता है 50 इंच का फॉर्म आता है इसका, प्लस ये पेडिक्रोन आता है, प्लस ये एडजस्ट आता है कंफर्ट के लिए आपको।
ओके.
ये इसका साइज है 7.5 बाई 9 का और इसका प्राइस है 32,500।
पैसे असतात पण थोडेसे पैसे कमी आहेत म्हणून आपण सोफा घ्यायचा जातो. यासाठी आपल्या बजेटमधला आणि छान क्वालिटीचा सोफा म्हणजेच बॉक्स सोफा. हा सोफा तुमच्यासमोर जो आहे याच्यामध्ये भरपूर कलर्स आणि भरपूर व्हरायटी इथं अवेलेबल आहे. त्यातला एक सोफा मी तुम्हाला दाखवतोय. खूप सुंदर आणि नीटनेटका आपल्या जागेत बसणारा सोफा आहे हा आणि हा मिळतोय तुम्हाला फक्त आणि फक्त 18,000 रुपयाला.
गांधीनगरमध्ये असणाऱ्या या सोफ्याच्या मॉलमध्ये मिळतात भरपूर व्हरायटी. आपण पाहू शकता आपल्यासमोर आहेत त्यांनी केलेल्या कामांचे डिझाईन्स. तुम्हालाही यातील सोफा बनवायचा असेल तर दिलेल्या नंबरला कॉल करू शकता.
प्राइस कमी झाली की क्वालिटी कमी, इथं असं नाही आहे. ह्या ज्या आरामदायी सोफ्यावर मी बसलोय याचं नाव आहे बॉक्स सोफा. हा पण त्यातलाच आहे पण प्राइस फक्त 12,000.
एकाच छताखाली तुमच्या आवडीप्रमाणे आणि तुमच्या जागेच्या रिक्वायरमेंटप्रमाणे इथे कस्टमाइज सोफे बनवले जातात. मॅन्युफॅक्चरिंगपासून डिस्ट्रीब्युशनपर्यंत सर्व काम इथं केलं जातं. तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये, हव्या त्या डिझाईनमध्ये इथे सोफे बनवले जातात.
आणि तुम्हाला नवीन नवीन डिझाईन्स बघायचे असतील तर रॉयल सोफा गांधीनगरमध्ये नक्की भेट द्या.